नमस्कार शेतकरी बांधवांनो, पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपला ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीत पुन्हा एक नवीन कमी दाब क्षेत्र तयार झाले असून त्याची तीव्रता ही आता वाढत जात आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळेच मध्य प्रदेशासह महाराष्ट्रातील पूर्व आणि पश्चिम विदर्भात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. म्हणजेच गणपती बाप्पाच्या आगमनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होण्याचे चिन्हे दिसत आहे. मित्रांनो, पूर्व आणि पश्चिम विदर्भासोबतच महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रात कमी दाब क्षेत्रामुळे कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 7 ते 9 सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे दिनांक 7 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, देसाईगंज, ताडोबा आणि चंद्रपूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात दुपारनंतर पावसाची शक्यता निर्माण आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, बुलढाणा, अकोला, शेगाव, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, दर्यापूर, मोर्शी, अचलपूर, त्याचप्रमाणे यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, नेर, बाभुळगाव आणि वर्धा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, परभणी, गंगाखेड, परळी, सेलू, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर आणि सोलापूरच्या काही भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई ते कोकण किनारपट्टीवर जसे की मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे या खानदेशामधील भागातही मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त ओडिसा, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली आणि गुजरातच्या काही भागात भारी ते अतिभारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 8 सप्टेंबर रोजी मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मुंबई, पुणे, सातारा, नाशिक, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सावंतवाडी या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मात्र मालेगाव, जळगाव, पाचोरा आणि धुळे या भागात मात्र भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, शेगाव, वाशिम, कारंजा, अमरावती, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, पुसद, नेर, बाभुळगाव, वर्धा आणि पुलगाव या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे.
मराठवाड्यातील नांदेड, लातूर, हिंगोली, सेलू, परळी, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर या भागात मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. महाराष्ट्राशिवाय ओडिसा, मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि राजस्थान या राज्यातसुद्धा भारी ते अतिभारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक ९ सप्टेंबर रोजी पश्चिम विदर्भातील अकोला, दर्यापूर, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड, पांढरकवडा या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मालेगाव, जळगाव, जामोद, धुळे, पाचोरा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, सेलू आणि माजलगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात वातावरण हे काही अंशी ढगाळ तर काही अंशी सूर्यप्रकाशाचे राहणार आहे. महाराष्ट्राशिवाय ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम आणि मिझोराम या राज्यातसुद्धा भारी ते अतिभारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, यापूर्वीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपणास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा अशी विनंती करतो, पण आपण योग्य प्रतिसाद देत नाही. प्रतिसाद दिला तर मला काही गोष्टीचा, तुमच्या सूचनांचा विचार करता आला असता. असो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.